नमस्कार, मी मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी गावच्या घराचे आमच्या Home tour देणार आहे आणि घराच्या बाजूची बाग तुम्हाला दाखवणार आहे. चला आता आपण सुरुवात करूया. मस्त असं टोमॅटोची टोमॅटो लावलेले आहेत, वांगी आलेले आहे, मिरीची झाडं, परत आमच्याकडे भांडी काय काय आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. चला आता आपण सुरुवात करूया.
ह्या मिऱ्या आलेल्या आहेत. नमस्कार, मी मयुरी रेसिपी आणि व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. भरपूर दिवसांनी व्लॉग येणार आहे. तर मी आलेली आहे गावी, म्हणजे शनिवारी आलेली संध्याकाळी आणि आज रविवारचा दिवस आहे. सकाळी वाजले साडे अकरा आणि कावळे ओरडते ते. घराची टूर दाखवणार आहे मी तुम्हाला, आमच्या गावच्या घराची टूर. हा गेट आहे, गेट पहिला आपण ओपन केला आहे आणि आता इकडे आपण जायचं आहे. हे दोन्ही बाजूनी झाडं लावलेली आहेत मम्मीनी, म्हणजे सासू माझी, सासूनी सासरे दोघं जण इथे राहतात गावाला, म्हणजे येऊन जाऊन असतात. पनवेलला आमच्याकडे येतात, पंधरा दिवस राहतात, परत येतात गावी. झाडं पण आहेत वरती, आंब्याची शेत आहे, ते तुम्हाला दाखवते. आता मी तुम्हाला दाखवते. बघा, हे शोची सर्व झाडं लावलेली आहेत बाजूनी. ह्या बाजूनी पण अशी इकडनं झाडं लावलेली आहेत. हा सोनचाफ्याचं झाड आहे, ह्याला सोनचाफा येतो, वरती सोनचाफा येतो. आणि नारळ बघू शकताय, नारळ भरपूर आहे तसे, म्हणजे घराच्या जवळपास नऊ नारळ आहेत. ही खायच्या पानांची वेल आहे, म्हणजे नागवेली जी बोलतात, म्हणजे आपली खाय पान खातात ना ती आहे, गावठी वेल आहे. वरती नारळावरती चढवलेली आहे, बघू शकताय. वरती मस्त असे मोठी झालेली आहे, इथली मधली पानं काढलेली आहेत आम्ही. आणि ही शोची झाडं आहेत, ही जास्वंद आहे, ही तगर आहे, सफेद तगर. आणि ही बघा, ही फुलं अशी आहे, ती शोची ही आहे ते. हे बघा, हे सफेद आहेत, गुलाबी आहेत, अजून लाल कलरची पण आहेत, लाल कलरची तिकडे आहेत. आणि तिकडे पण हे शोचीच मम्मीने झाडं लावलेली आहे. बघा, इकडे पण जास्वंदी आहे. ही मिरीची वेल आहे, मिरीची वेल आहे, मिरी येतात आहे. हे बघा, मिरी आले आहे, भरपूर मिरी आले आहे, बघू शकता आलेले आहेत. मी मिरीची पावडर पण केलेली आहे, शॉर्ट केलेला आहे मी. मस्त अशा टपुऱ्या मिरी आहेत. आणि आता ह्या काळ्या होतील मग काढतील. हे बघा, भरपूर आलेले आहेत मिरी, कितीतरी आलेले आहेत, जवळपास एक किलो तरी होतील, एक ते दीड किलो होतील. सर्व भरलेलीच आहे मिऱ्यांनी वेल. तुम्हाला पूर्ण दाखवते मी. हे बघा, ह्या बाजूनी पण आहे सर्व. हे बघा, इकडनं पूर्ण खालपासून हे पूर्ण भरलेले आहे मिऱ्या, पूर्ण भरलेली आहे मिरी. इथून अशी दाखव दिसते ना तुम्हाला, बघा दिसत असेल तुम्हाला, पूर्ण भरलेली आहे मिरीची वेल पूर्ण वरपर्यंत, मस्त असं. आणि ही जास्वंदीची जास्वंदी आहे, ही पण, ही बघा, ही सफेद जास्वंदी आहे. हे बघा, सफेद कळी आलेली आहे, याला फुल पण आलेलं आहे. आणि ही शोची झाड आहे, हा पण रेड कलरचा. ते बघितलं ते हे बघा, हे मोठे आहेत, ही लाल फुलं ही शोची. आणि हे तुळशीचं वृंदावन, इथे सकाळीच रांगोळी असते, मम्मी आमची काढते. आणि इथे ह्या दिवा लावायला आणि तुळस बघू शकते मोठी. इकडे पण हे केलेलं आहे. आणि इकडे पण हा हापूस आंबा आहे, हा बघा हा हापूस आंबा आहे. इकडे उंबर आहे, उंबराच्या झाडाखाली पण तिथे रांगोळी असते आमची रोजची. आणि इकडे नारळ बघा वरती किती नारळ आले, सर्व नारळाने नारळी धरलेले आहेत. म्हणजे नऊ दहा नऊ नारळ आहेत आमच्या इथे. तर ते नारळाला हे केलेले आहेत. आणि ह्या बाजूनी पण इकडनं पण हा पण नारळ आहे, इकडनं पण हे केलेलं आहे. आणि हे जुनं कपाट आहे आमचं काढले. आणि इकडे पण रांगोळी. आणि हा आमचा मेन आपला हा आमचा हे झाले, हे आमचं मेन हा गेट. आणि इकडनं आता आमचा मेन एंट्रन्स. आणि हे बघा बाजूनी दोन्ही बाजूनी हे पिलर असं केलेले आहेत, टाईल्स वगैरे लावलेले आहे. गेल्या वर्षी काम झालेलं आहे, अजून अर्ध काम चालू आहे म्हणजे करायचं आहे. आणि हे मम्मीनी सगळं लावलेलं आहे हे शोचं. आणि हे उंबरठा आमचा. आपण हे समोरच आम्ही इथे सोफा ठेवलेला आहे इकडे. आणि इकडे छत्रपती महाराजांची जुनी अशी मूर्ती आणि त्यांना इकडे वेगळी दिली आहे. आणि इकडे आमचे आजोबा आणि काका यांचे ह्यांचं हे केलेलं आहे, फोटो ठेवलेला आहे. आणि हा टी व्ही युनिट म्हणजे इकडे आम्ही मस्त असे फ्लॉवर पण असे हे करून ठेवलेले आहेत. आणि इकडे मम्मी भरून ही फुलं लावलेली आहेत, त्यांना झुंबर नको झुंबर होते ते काढून टाकले. आणि इकडे ही आमची मम्मी पप्पा म्हणजे सासू सासरे. इकडे इकडे आहे हे चाललंय, अभ्यास चाललाय, <laughs> पेपर चालू आहेत ईशानचे, छोट्या मुलाचे. आणि हा बेड आहे. आणि इकडे कपाट. आणि इकडे रांगोळीचे सर्व कलर करून ठेवलेले आहेत. म्हणजे रोजच्या रोज रांगोळी काढायला लागते ना, ते रांगोळीचे कलर बघा किती, एक एक किलो जवळपास मम्मी आणते. तर ते रांगोळीचे कलर आहेत. आता आपण दुसऱ्या बेडरूम, हा दुसरा बेडरूम म्हणजे स्टोर रूम बोलू शकता तुम्ही. इकडे सर्व अंथरुणं वगैरे ठेवलेली आहेत. आणि इकडे भांडी बघा किती भांडी आहेत, ही पितळेची आणि याची भांडी. आणि तो बघा आपण जो मोठा हे ठेवतो पितळेचं भांड आहे ते. आणि हे आहे बघा, ही सगळी भांडी आहेत. एवढी घासायला पितांबरी भरपूर लागते मम्मीला. आणि इकडे ही सर्व स्टीलची आहेत ह्या बाजूनी. आणि हे बघा हे मिलिटरीचं हे आहे पेट्यात म्हणजे आर्मीतल्या. हे बघा एक दोन तीन एक चार ह्या सर्व मिलिटरीचे आहेत. हे बघा आमच्या पप्पांकडे पण आहेत. आणि ह्याच्यामध्ये हॉल आहे आणि दोन बाजूनी दोन बेडरूम, इकडनं दोन बेडरूम, किचन असा म्हणजे पार्ट करून ठेवलेले दोन. तर आपण एक पार्ट तर इकडचा बघितला, आता आपण दुसरीकडचा बघूया. हे बघा इकडे पण असे टेडी बिअर वगैरे ठेवलेले आहेत. हे बघा हा देवाचा रूम आहे आणि हे बघू शकताय.
देवाच्या रूम बघा किती फुलं लावलेली आहेत. ही सगळी घरातली फुलं म्हणजे इकडची काढलेली आहेत, बाहेरून पप्पाने सर्व काढलेली आहेत. बघू शकते मस्त असा देवघर पप्पाने देवाच्या ह्याने हे केलेलं आहे. हे देवघर आहे आमचं. आणि हे स्वामी समर्थांचं जय जय रघुवीर समर्थ. सर्व मम्मीने इकडे हार वगैरे लावलेले आहेत. एक आता दुसरा बेडरूम बघूया आपण. हे बघा इकडे सर्व असे अंथरूण, इथे तांदळाचे टाके हे केलेल्या. आणि इकडे हा मम्मीचा बेडरूम. इकडे पण हे बघा ह्या वरती टाक्या, स्टोव बघा, अजून स्टोव आहे आमच्याकडे. स्टोव वापरतो म्हणजे कधी एमर्जन्सीला ठेवून दिलाय. आणि इकडे पण सर्व हे डब्बे आहेत ह्या बाजूनी सर्व. आणि ह्या टाक्यांमधून छोटी मोठी भांडी आहेत सर्व, म्हणजे पेले वगैरे चमचे सगळे. आणि हा एक बेडरूम, दोन बेडरूम, चार बेडरूम झाले. तो हे आहे किचन आमचं, हे बघा. आणि हे मांडणी आमची, म्हणजे सर्व रॅक वगैरे, कारण दोघंच जण असतात त्याच्यामुळे जास्त हे नसतं सामान वगैरे. आणि वरती सर्व सज्जा केलेला आहे. आणि इकडे जेवण पण सगळं झालेलं आहे. आणि इकडे हंडा कळशी वगैरे. आणि इकडे हा किचन टॉपला सिलेंडर हे केलेलं आहे इकडे. हे बघा सर्व व्यवस्थित आता साफ करून झालेलं आहे. आणि जेवण पण बनवून झालेलं आहे. इकडे दाखवा, इकडे आणा पुढं. जेवण झालेलं आहे. वडे करायचे आहेत गरम गरम, जेवताना बोलली करीन. बटाट्याची भाजी झालेली आहे, आमटी, अजून वाटाण्याची भाजी केलेली आहे. आणि इकडे वड्याचं पीठ ठेवलेलं आहे रात्रीच, तर ते वडे गरम गरम जेवताना सकाळी नाश्त्याला झालेले आहे वडे. आणि इथं मुलांनी द्राक्ष घेतलेले आहेत खायला. आणि हे आमचं किचन आहे, गावचं किचन. मस्त असं मोठं बेसिन वगैरे व्यवस्थित असं मोठं केलेलं आहे. आणि आता आपण दुसऱ्या किचनमध्ये जाऊया त्या बाजूला. इकडनं किचनमधून जसं आपण आलो तसं हा मधला गॅस ठेवलेला आहे. आणि इकडे सर्व हे फ्रूट वगैरे आहेत. आणि इकडे शेतातले शेंगा, पावट्याचे शेंगा हे बघा आलेले आहेत. आणि वांगी, पावट्याच्या शेंगा आणि वांगी आहेत. सिलेंडर वगैरे इथे ठेवलेले आहेत. हा फ्रीज आहे. आणि इकडे बेसिन. आणि इकडे पण भांडी वगैरे असे म्हणजे छोटे मोठे रॅक ठेवलेले आहेत. वरती टॅरेस आहे, तर टॅरेस नंतर दाखवते. पहिला आपण इकडे या बाजूला जाऊया. आता हा इकडे लॉन्ड्री एरिया आहे, म्हणजे वॉशिंग मशीन वगैरे आम्ही इकडे ठेवतोय. हा इकडे बाथरूम आहे, टॉयलेट आहे. त्या बाजूला पण बाथरूम टॉयलेट आहे दोन्ही बाजूला. इकडे मशीन चालू केलेली आहे. आणि इकडे पण भांडी आहेत वरती. इकडे मोठी म्हणजे गावकीतला जी भांडी लागतात ना, गावकीचं म्हणजे जे पूजा वगैरे असते तेव्हा ही सगळी भांडी वापरात येतात. आणि हा इकडे दोन नारळ काल आणलेले, हे मुंबईचेच नारळ आहेत, हे बघा मी आणलेले. हे दोन नारळ झालेले आहेत, ते आता पाऊस पडला की मग लावायला येतील. आणि हा इकडे इकडे हा वापरत नाही सध्या, म्हणजे तो एकच वापरतो. आता पाठीमागचा एरिया दाखवते.
पाठीमागचा एरिया आहे आणि इकडे चूल, इकडे आम्ही पाणी तापवायला आणि इथं मम्मी बसले ऊन घ्यायला. आणि हे इकडनं हे बघा, इकडनं असं हे करायचंय अजून, इकडचं काम थोडं राहिलेलं आहे. आणि इकडे तुळस केवढी मोठी झाली बघा इकडं. आणि मंदिरावरती तुळशीला बघा केवढे आलेले आहेत. तो तिथून ते कोपऱ्यापर्यंत तेवढा भाग आहे आणि ते सर्व करायचे काम तिकडनं असे पिल्लर वगैरे घालायचे आहे. तर आणि इकडे झेंडू पण बघा, झेंडूची फुलं आलेली आहेत इथे, फुलं आलेली आहेत. पाठीमागचा मोठा एरिया आहे. आणि इकडे इकडे कावळ्यांना चिमण्यांना इकडे सगळं खायला असते सकाळचं, म्हणजे जे जेवण वगैरे राहिलेलं असतंय ते इथं हे केलेलं असतंय, भात म्हणजे सगळं टाकलेलं असते कावळं चिमण्या. आणि पाण्याची टाकी आहे इथं, म्हणजे जो पाणी येतो गावातून तो इथे असते. आणि हा इकडे सर्व गार्डन एरिया आहे. गार्डन एरिया दाखवते तुम्हाला. आता टेरेसवरती आपण जाऊन येऊया. आता टेरेसवर जाऊया आपण. बघा हा इथे इकडे पण स्टोरेज वगैरे आहे. इकडे रॉकेल वगैरे कधीच घेतलेलं मम्मीने, म्हणजे बेडचं रॉकेल थोडंसं ते इथे ठेवलेलं आहे. आणि इकडे सर्व कॅन वगैरे ठेवलेले आहे. आणि आता आपण टेरेसवर जाऊया. मम्मी पप्पा दोघंच जण राहतात, त्याच्यामुळे जास्त काही सामान वगैरे ठेवत नाही. आणि इकडे कांद्याची गोल वगैरे असते ना, का कांदे इकडे आम्ही असं पसरवून ठेवतो हे करायला. आणि हे बघा हे टेरेस आहे. हे इकडे दोन मोठे पाण्याचे टाके आहेत. खाली एक टाकी आहे साडेसातशे लिटरची आणि ही ते त्याच टाकीतलं पाणी आहे ना ते इकडे वरती म्हणजे चढून घेतं. आणि इकडे बघा कंदील बघा, हा बघा कंदील ठेवून दिलाय हे करायला. आणि आता आपण इकडे जाऊया, ह्या बाजूला जाऊया. इकडे सर्व स्टोरेजचं असं सामान ठेवलेलं आहे, म्हणजे आंबे वगैरे आडी वगैरे लावायला होतं ना, मग ते हे होतं. आणि हे ड्रम वगैरे एमर्जन्सीमध्ये भरायला ठेवलेले आहेत, कारण गावाला पाणी वगैरे मे महिन्यामध्ये जास्त तुटवडा असतो म्हणून तर. आणि हा बघा ईशान इकडे वरती टेरेसवर आलाय. आणि इकडे चूल पेटवण्यासाठी फाटी आहे, तिथे फाटी ठेवलेली आहे. आणि हा तिकडे डाळिंगा. आणि आणि ह्या वर्षी कोकम नाही आले, तर आता माहिती नाही येतील का नाही ह्या वर्षी कोकम. आणि शेवग्याची फुलं बघा किती आले, हे सफेद दिसते ते शेवग्याची झाडं आहेत. आणि हे इकडं आणि इकडे पण एक बाग आहे, हे बघा. पाणी आलं ना तेव्हा झाडं लावले होते मी, चार झाडं लावले ते बघा, माठाची झाडं लावले ते आणि तिकडनं उपटून इकडे लावले आणि बोलते मी झाडं लावले ते. आता हे इकडे पण एक नळाचं कनेक्शन आहे आणि तिकडे पण दोन नळाचे कनेक्शन आहे, कनेक्शन सॉरी. आणि हे बघा हे इकडे, आणि जो पाला पाचोला साठतो तो इथे मम्मी जाळून टाकते. आणि तुळशी बघा, अशाच तुळशी सर्व सर्व बाजूने, इकडनं पण भरपूर यायचा पण तिकडनं रेती टाकल्यामुळे बघा तुळशी किती आहेत होतं. आणि आता आपण इथे स्टार्ट करूया. हे सीताफळीचं झाड आहे, हे बघा सीताफळीचं, हे गवती चहाचं आहे, झेंडू आणि ही आळूची पानं. हे इकडनं सगळी जास्वंदीच आहे. हे कोकमचं झाड बघितलंच तुम्ही. आणि ही आळूची पानं, आळूची पानं बघा किती आहे, किती सारी आहेत आळूची पानं. सर्वजण आळूची पानं घ्यायला येतात म्हणजे मोल्ल्यातून वगैरे. आणि ही आबोलीची फुलं, फुलांची झाडी आहे झाड. आणि ही माटाची भाजी बघा, ही माटाची भाजी आहे. आणि हे वांग्याचं ढेकं, हे बघा, हे बघा, हे वांगी, वांगी काढली आहे, वांगी आहे खाली पण आली असेल, नाही एकच आलाय. आणि ही आबोलीची आहे. आणि कावळा वरती ओरडतोय ह्या बाजूनी, पण ती काढली, ह्याच बाजूनी लावली जशी. आणि भरपूर होती. मम्मी एकटी असल्यामुळं मम्मीला जास्त काय होत नाही आता. आणि ऑपरेशन वगैरे पण झाले मोतीबिंदूचं, त्याच्यामुळे ती आता जास्त करत नाही. तरी पण त्याच्यातून ही वडी काढून घेते मी. हे बघा इकडनं अशी, हे बघा छोटे मोठे टोमॅटो आहेत, मस्त असे कच्चे टोमॅटो झालेले आहेत. आता हे सारे असे ते गळून पडतात नंतर, मग भरपूर सारे टोमॅटो निघतील. आणि कच्च्या टोमॅटोचा ठेचा, चटणी मस्त असे हे करायचे व्हिडिओ.
हाँ.
ही झेंडूची फुलं ही बघा, अजून कळे पण येतात आहे. आणि हे पण पप्पा ह्याला घेतात आहे देवाला लावायला. आणि ही मोठी जास्वंद होती पण हिला तोडली. ते छोटे छोटे हे असतात ना, बुरशी लागते ना, तशी बुरशी लागलेली, मग हे तोडलं. आणि इकडे पण हे आहे बघा, इकडे पण टोमॅटोचं झाड लागलेलं आहे ह्या बाजूने. हे बघा ही जास्वंद आहे, डबल जास्वंद आहे ना, ती डबल जास्वंद आहे ही. हे बघा कळ्या आलेल्या आहेत, भरपूर मोठी होती. आणि हा बघा हा चिक्कूचं झाड आहे. आता आपण ह्या बाजूने जाऊ. आणि ही रताळ्याची काढते, मला पाहिजे तुळस मुंबईला न्यायला. आणि इकडे कढीपत्त्याची झाडं बघा किती आलेली आहेत, ही बघा. पण ही कढीपत्ती झाडं मुळं सकट नाही उगतत, पण ते नाही करत. हे इथे ह्या बाजूनी हे बघा भरपूर सारा कढीपत्ता आहे. कढीपत्त्याच्या बिया पडल्या ना का ते निघतात बरोबर. आणि हा इकडे कढीपत्ता, हा पण मोठा होता, ह्याला तोडला कढीपत्त्याला. आणि हा तेजपत्त्याचं झाड आहे, हा बघा तेजपत्त्याचं झाड आहे, ह्याला पण तोडलं, भरपूर मोठं होतं, ह्याला पण तोडलं.
टोमॅटो, ई टोमॅटो.
आता चांगला नवीन पाला आलेला आहे ह्याचा. आणि ह्या बाजूनी असं ते नारळ आणि कोकम आहे बरे. आणि ह्या बाजूनी पण तिकडे पण टोमॅटो बघा. आणि आता आपण हे काढून घेऊया टोमॅटो सर्व. हे तुळस घ्या अशी, वडीची पानं पण काढू इथून, असं करू, एक एक वडीची पानं काढून घेऊ असे. हे ठीक आहे ना. कोळंबीची आलूवडी बघितली असेल तर ती पण गावचीच पानं होती तुमची.
वही वही जो हाँ,
आणि ही आता एवढी आता घेऊन जाते.
नहीं उसके नहीं, ऊपर तो नहीं बढ़ पाऊंगा.
मोठी मोठी आहेत ती काढायची, छोटीवाली आहेत ती ठेवायची. छोटीवाली मम्मी बोलते सुरुव्याची पानं असतात ती.
अब बात.
मस्त असं हिरवळ बघताय, या बाजूने असं सर्व दिसतंय इकडच्या पाठीमागच्या बाजूने. आणि एवढी पानं काढलेत तरी पण अजून पानं भरपूर आहेत अशी. आणि टोमॅटो पण अजून आहेत तिथे, बघू शकताय, दिसतात आहे झेंडूची फुलं. आणि हे बाजूला पण आमच्या का ते दुर्गा माता मंदिर आहे ना तिकडे बाजूला, तिथे पण मस्त अशी शेती ते काकाने केलेली आहे. आणि आता हे एवढं केलेलं आहे बघा, हे मम्मीने काल कोणाला तरी काढून दिलेली आहेत पानं. आणि ही एवढी पानं काढलेली आहेत मी. आणि ही टोमॅटो एवढी झालेली आहेत, बघू शकताय. इकडे जिथं चूल लावलेली आहे ना तिथे.